नमस्कार शेतकरी बांधवांनो, एम डी टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. केंद्र शासनाने देशातील सर्व शेतकऱ्यांना farmer I D, farmer unique I D card, थोडक्यात शेतकरी ओळखपत्र देण्याची घोषणा केली. यासाठी शासनाने योजना आखली. या योजनेच्या अंतर्गत देशातील प्रत्येक शेतकऱ्याला एक नवीन ओळखपत्र मिळणार आहे. शेतकरी ओळखपत्र, farmer I D card. या कार्डचे जे काय फायदे आहेत, हे कार्ड कसं काढायचं याबद्दलचे आपण भरपूर व्हिडिओ या आधी सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ज्यावेळी शासनाने याची घोषणा केली होती त्यावेळेसपासून आतापर्यंत आपण प्रत्येक घटकाचा अपडेट घेत आलेलो आहोत. आता बऱ्याच सी एस सी व्ही असतील किंवा शेतकरी असतील यांना कार्ड जनरेट करताना किंवा कार्ड तयार करताना भरपूर प्रमाणात अडचण येत आहेत. आता आतापर्यंत बऱ्याच जणांकडून सांगण्यात येतं एकोणीसवा हप्ता पी एम किसानचा मिळणार नाही किंवा तुम्हाला अनुदान मिळणार नाही, तुम्हाला काय मिळणार नाही. यामुळे शेतकऱ्यांनी आता जास्त गर्दी सुद्धा केली आहे, त्यामुळे सर्व्हर सुद्धा व्यवस्थित चालत नाही. आणि यातच आता मुख्य एक अडचण अशी आहे, मागच्या चार पाच दिवसापासून बऱ्याच जणांचे मेसेज आले की तालुकाच निवडता येत नाहीये. जर तालुका निवडता येत नसेल तर बाकीची माहिती तरी कशी भरणार, हा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात होता. तर हा तालुका निवडण्यासाठी आपल्याकडे काही पर्याय आहे का, काही करता येऊ शकतं का? आता याआधी आपण मला वाटतं एक तीन चार दिवसापूर्वी आपण एक मेल सुद्धा केला होता संबंधित विभागाला, त्या मेलला सुद्धा काही आपल्याला रिप्लाय आलेला नाहीये, त्यांनी सुद्धा काही माहिती दिलेली नाही. परंतु एक ट्रिक आपल्याला या ठिकाणी सापडली म्हणायला हरकत नाही, किंवा एक पर्याय जर आपण अवलंब केला तर आपल्याला त्या ठिकाणी जो काय पर्याय आहे तालुका निवडण्याचा तो आपल्याला शो होतो आणि आपण त्या ठिकाणी तालुका निवडून ज्या शेतकऱ्याचं युनिक I D card काढणं बाकी आहे त्या शेतकऱ्याचे ज्यांचं ज्यांना ह्या गोष्टी अडचणी येत होत्या त्यांचं या ठिकाणी आपण पूर्तता करू शकतोय. आता हे कसं करायचं, काय करायचं याची सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारा प्रत्येक शासकीय योजनेचा अपडेट आपल्यापर्यंत तात्काळ मिळत राहील. त्यामुळं आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता आपण पाहणार आहोत जे काय farmer I D card आपण काढलेले आहेत किंवा जे काय आपण farmer I D card काढणार आहोत त्या farmer I D कार्डला जी काय अडचण निर्माण झाली आहे की तालुका निवडण्याची, ती कशा पद्धतीने येते आणि त्याला कसं सॉल्व्ह करायचं याची सविस्तर माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करू. आता या ठिकाणी आपण सर्वप्रथम पाहिलं हे पोर्टल आपल्याला माहीतच आहे. या पोर्टलवर आल्यानंतर बाकीची माहिती परत पहिल्यापासून सांगत बसण्यात व्हिडिओ मोठा करण्यात काही अर्थ नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी अडचण येते त्या अडचणीपासून पुढे जातोय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय सर्व माहिती भरते, इथं तालुका निवडायला पर्यायच येत नाही. इकडे गाव दाखवतो, जिल्हा दाखवतो, राज्य दाखवतो, सर्व सिलेक्ट होतंय, परंतु हा काय पर्याय येत नाही. त्यामुळे या ठिकाणी लक्षात घ्या, ज्यांना अशी अशी अडचण येते त्यांनी या ठिकाणी खाली तुम्हाला इन्सर्ट लेटेस्ट ॲड्रेस हा जो का पर्याय असतो या बाणावर तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्ही जिल्हा निवडा, जिल्हा निवडल्यानंतर परत तुम्हाला त्या ठिकाणी तालुका निवडण्यासाठी सुद्धा पर्याय येतो. आता या ठिकाणी बघा जिल्हा निवडला, जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडल्यानंतर सुद्धा आपल्याला पर्याय या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर आपण आपलं गाव निवडू शकता. आता ही जी काय अडचण होती, ज्या शेतकऱ्यांना अशा पद्धतीची अडचण होती किंवा ज्या सी एस सी व्हीलला ही अशी अडचण येत होती त्यांच्यासाठी एक महत्त्वाची माहिती आहे, ती नीट व्यवस्थित पाहून घ्या, जेणेकरून एका म्हणजे त्या जे काय खाली इन्सर्ट ॲड्रेस जो काय टिक दिलेली आहे त्या टिकवरती क्लिक करायचं आणि आपल्याला ती टिक काढून घेतली की परत ते आपलं जे काय ऑप्शन आहे ते हाईड होऊन जातं, आपल्याला निवडता येत नाही, हे लक्षात घ्या. या ठिकाणी आपण पाहतोय. आता या पद्धतीने आपल्याला जी काय आपली माहिती आहे ती सर्व माहिती या ठिकाणी भरायची आहे आणि ही माहिती भरल्यानंतर आता खालचे जे काय बाकीच्या गोष्टी आहेत ते ऑलरेडी आपल्याला माहीत आहे. जी एक फक्त आपल्याला अडचण होती त्या अडचणीचं या ठिकाणी आपण समाधान केलेलं आहे, एवढंच या ठिकाणी महत्त्वाचं होतं. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीने आपण जर कार्य केलं तर आपल्याला नक्कीच ज्या शेतकऱ्यांचे नोंदणी करताना अडचणीत होती ती अडचण आपली या ठिकाणी सॉल्व्ह झालेली असेल. सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळे बऱ्याच वेळा आणखी सुद्धा बऱ्याच अडचणी निर्माण होतात, परंतु जरी आपल्याला काही याच्या व्यतिरिक्त काही अडचणी असतील, काही आपल्या समस्या असतील, कमेंटच्या माध्यमातून विचारा. तुम्ही WhatsApp Group, Telegram channel कुठेही असाल तिथून मेसेज करा, तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा मार्गदर्शन करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. तर चला नेहमीप्रमाणेच परत एकदा जर चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय जाऊ नका. तर चला धन्यवाद, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.